पप्पांनी भाजीपाला आणलाय ना, काढा बरं तो बाहेर पिशवीतनं.
म्हणजे काय?
हे काय स्वामी?
शेंगे.
नाही, हे काय काढलं तू आता?
टमाटे.
हां, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? टोमॅटो. काय म्हणतात?
टोमॅटो.
हां, अजून काढा ना सगळे टोमॅटो काढा ना बाहेर. अरे शेंगाच खात बसले तुम्ही. कशाच्या शेंगा खाताय? वाटाण्याच्या. कशाच्या?
बटाटे.
आवडता का तुम्हाला?
हो.
बटाटे काढ एका ठिकाणी ठेव, एका ठिकाणी टमाटे. काय आहेत ते?
टोमॅटो.
किती आहेत तिथे?
दोन.
दोन आहेत. समर्थ पण फार गुड बॉय. हां, ठेवा भाऊ, टमाटे ठेव तिथं.
अजून टमाटे.
टमाटो कोणत्या कलरचा असतो?
हा.
रेड.
मम्मी, मी असं बघितलं.
अरे बापले, कोणता कलर आहे टोमॅटोचा? कोणता कलर आहे? लाल कलर.
हा.
लाल, लाल कलर.
लाल.
असं नाही फेकायचं, एका ठिकाणी जमा करायचं.
5 रुपयाला येतो.
Very good.
5 रुपयाला.
आता पोटॅटो आहेत का बघा बरं तिथं, बटाटे.
बटाटे आहे, दोन आहे.
अरे ओळखला समर्थने, किती हुशार आहे ना.
ए बाई,
आता ते एका ठिकाणी तुझ्याकडे, तुझ्याजवळ जमा कर, तुझ्यासोबत. हां, हळू, एका ठिकाणी, एका ठिकाणी, एका ठिकाणी.
ए बाई, मला 5 रुपयाला येते.
5 रुपयाला आहेत. हां, आपण भाजी भाजी खेळू नंतर. हां हां, टमाटे ठेवा, बटाटे ठेवा.
बटाटे. बटाटे.
हां हां हां
आणि हा बटाटा, आणि हा बटाटा.
हां, टाक तिथे सगळे बटाटे.
अरे सापडलं.
हां,
अजून दो. अजून शिमला मिरची.
ती काय आहे? शिमला मिरची. काय आहे ती? तुम्हाला आवडतं का?
हा.
कोणती भाजी आवडते तुम्हाला?
ही मला ही बटाटे.
बटाट्याची? हा हा, वा वा वा.
अजून रुपया.
अरे किती छान, एका ठिकाणी जमा करताय तुम्ही.
अरे अजून आहे.
अजून आहेत.
अजून आहे.
शिमला मिरचीचा कलर कोणता आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा. अजून दोन आहे.
हिरवा, हिरवा.
अजून बटाटे.
हां हां हां. समर्थ स्वामी, असं फेकायचं नाही, एका ठिकाणी जमा कर.
मम्मी, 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 एक दोन दोन बटाटे अजून.
काय आहे स्वामी?
टमाटे.
हम्म.
किती रुपये रे? 5 रुपयाला. अरे इथे जावा. अजून आहे. कुठे शो?
हम्म.
अजून टमाटे. हा. भाजी किलो. भाजी किलो.
भाजी किलो. काय किलो दिली भाजी?
2 रुपये.
वा वा वा. झाले का सगळं?
हा.
अजून काय आहे त्याच्यात?
अजून टमाटे दोन.
टमाटेच आहेत, बटाटे. काय स्वामी अजून त्यात?
अजून टमाटे.
हां,
अजून टमाटे. खूप चांगले बरं. ए कुठे?
भोपळा आहे तो. काय आहे? हां, ठेवा, ठेव तिथं.
भोपळा.
आपण भोपळ्याचे काय काय करतो आपण?
अजून बटाटे.
पराठे. आज काय बनवू याच्यातलं तुम्हाला?
हं? बटाट्याची भाजी बनवू, टोमॅटोची चटणी बनवू की पराठे बनवू?
5 रुपयाला येते.
5 रुपयाला आहे.
5 रुपयाला.
काय करू का, काय करू?
बोबडीचा पाव.
स्वामी, तुला काय खायचं?
टोमॅटो.
हा का? याला काय म्हणता माहिती का? फ्लावर म्हणतात. काय म्हणतात? फुलगोबी. काय म्हणतात? फुलगोबी. काय म्हणतात स्वामी? काय म्हणतात?
फुलगोबी.
याच्यात काय बघा बरं, काय आहे ती? भेंडी. काय स्वामी?
भेंडी.
तिचा कलर कोणता आहे? ग्रीन, हिरवा. कोणता कलर आहे?
भाजी किलो, भाजी किलो, 5 रुपयाला घ्या, 5 रुपयाला घ्या. 5 रुपयाला.
भेंडीची भाजी आवडते ना तुम्हाला खूप? अजून अजून कुणाला आवडते आपल्याकडे? दादूला? दादूला?
लागते हो मला.
अरे मी साईडला टाक.
अरे लागते.
हां, विक विक भाजी विक स्वामी. स्वामी, भाजी विक तू.
लागते. भाजी किलो. मम्मी, मला दे मला.
काय घ्यायला गेला होता? शेंगा? हां, आण ना, आण ना त्या ठेव तिथं. स्वामी, तू भाजी विक, मी घेते तुझ्याकडून. टोमॅटो काय किलो दिले? हां समर्थ, बटाटे काय किलो दिले?
अरे भाऊ, चालेल नाही. किलो दिले.
10 रुपये किलो दिले?
हा.
हां, मला द्या बरं किलो एक. तिथं तिथं बघ. हां.
ही भाजी ना.
कोणाला सांगतोय तू?
मावशी.
हां.
ही भाजी
द्या ना मग मला भाजी.
देतो.
हां, द्या द्या ना पटकन. अहो, मला उशीर होतोय जायला.
घ्या.
दिली? दे ना ती पिशवी, दे ना माझ्या हातात.
कुंडी.
ती. हां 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 आणि पैसे घ्या. हां, हे घ्या पैसे. हां, पैसे घ्या. बाकीचे पैसे परत द्या ना. बाकीचे पैसे परत द्या.
हे घ्या.
द्या. हां, द्या द्या. बरं, अशी भाजी काय किलो दिली?
2.
हां?
2 किलो.
2 रुपये किलो. हां, काय किलो दिली?
2 किलो.
2 रुपये किलो. हां.
हा.
द्या बरं मग मला टमाटे, भेंडी थोडं थोडं. हां, मोजले. बस बस बस, आता असं फेकायचं नाही ना.
आणि ही
हां, घेतली मी आता. हां, आता उद्या येते घ्यायला. हां.
ही द्या ना.
तुम्ही खा खा आवडता का तुम्हाला वाटाणे?
दे. हे दे.
हं, हं. बस बस बस. कोणती भाजी खायची? ही कोणती पावभाजी करायची का?
दुसरी.
पावभाजी करायची.
पावभाजी.
हां.
पावभाजी पाहिजे.
तुला स्वामी?
मला टोमॅटोची भाजी.
हां? टोमॅटोची. तुला समर्थ?
बटाटे.
बटाट्याची. या भाजीपाला कुणी आणला?
मी.
मला सांगा, टोमॅटो कोणत्या कलरचे आहेत?
दोन.
रेड कलरचे. कोणते? लाल कलरचे. आणि शिमला मिरची कोणत्या कलरची आहे? हा?
येलो कलर.
हां, कोणता समर्थ?
बी.
हिरवा. तुम्ही तर खायलाच बसून गेले. काय खाताय ना?
मटारचे शेंगे.
काय खातोय समर्थ?
बटाटे शेंगे.
येऊ का मम्मी?
बाय.
उद्या येते हा.